नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, आनंद यादव सरांचं घरभिंती हे आत्मचरित्रात्मक कादंबरी आता आपण पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची अनमोल अशी मते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. घरात दादा, आई आणि शिवा यांची भांडणं होऊन परस्परात मारामारी झाल्याचं पत्र आलं. म्हणून कॉलेजला उन्हाळ्याची सुट्टी लागल्यावर ताबडतोब कागलला गेलो. हा 1968चा मार्च महिना. दुपारी जाऊन पोहोचलो. घरात लक्ष्मी एकटीच होती. सगळी आपापल्या कामाला गेलेली. दादा उसाचा पाला आणायला गावच्या शेतकऱ्यांची मळं धुंडाळत होता. चहा प्यालो आणि लक्ष्मीला भांडण का झाली म्हणून विचारलं. तिनं सविस्तर सांगितलं. शिमग्याचा सण होता. शेतातील जोंधळा, तूर, शेंगा, कुळीथ ही पिकं घरात आली होती. घरातनं जाता येता त्याची बारकी मोठी तोंड बांधलेली पोती आणि गठळी दादाला दिसत होती. तरीही दादाला विकतचे तांदूळ, जोंधळे, तेल, मीठ, मसाला आणून वरती स्वयंपाक करून खावं लागत होतं. सणाच्या दिवशी रोजगाराला सुट्टी होती, त्यामुळं कुणीच कामाला गेलं नव्हतं. नव्या चावीला भरपूर पाणी येत होतं. त्यात सगळ्यांनी आंघोळी धुनी केली, शेणं लावली, घर सारवलं, पोळ्याचा सण केला, वेळवणीची आमटी चुरचुरीत फोडणी देऊन केली, पापड सांडगं तळलेलं. सगळे दिवसभर घरातच असल्यामुळं घरात दिवसभर सणाची गडबड चाललेली. मुसळानं कणिक तिंबणं, पुरण पाट्यावर वाटायला बसणं, डाळी वेळवणीसाठी उकडून काढणं असं वातावरण घरभर पसरलेलं. तरीही दादा साधा आमटी भात वर एकटा शिजवत बसलेला. तो नेहमीप्रमाणे कुणाशी काहीच बोलत नव्हता. 12 वाजता हिरा माडीवर गेली आणि दादाला म्हणाले, जेवायला घाली चल, आज शिमग्याचा सण हाय. मला न ग, माझा मी केलंय वरती. ते घेऊन चल खाली, नाहीतर राहू दे तिथंच, रातचं खा म्हण. मला न ग म्हणून सांगितलं नवं का कानात खुट्टं मारल्यात? एकदा सांगितलं ऐकायला येत नाही का? दादाने तिला 2-3 शिव्या हसडल्या आणि गप कुत्र्यावानी खाली जायला सांगितलं.
हिराबाई मुकाट्यानं खाली गेली नि तिनं आईला सांगितलं. नको तर राहू दे तिकडं. गरज असल तर ये म्हणावं, नाहीतर खा म्हणावं चवीनं काय करून खातोस ते. आई हिराबाईला बोलली. माडीवर स्वयंपाकघरातलं बोलणं सहज ऐकायला येत होतं. दादाच्या कानावर ते गेलं असावं. लक्ष्मीनं मधला मार्ग काढला. तिनं घरातलं एकुलतं एक असलेलं मोठं ताट घेतलं. त्यात भरपूर भात, पोळ्या, सांडगं, वेळवणीची आमटी घालून ताट तसंच वर नेलं. आईलाही हा मधला मार्ग मनोमन पटला असावा. ती लक्ष्मीला काहीच बोलली नाही. माडीवर जाऊन लक्ष्मीनं ते ताट सरळ दादाच्या पुढ्यात ठेवलं. सणाचा दिस हाय, तू एकटाच सणाचं बिनखाता बसतोस. हे खा आधी नि मग वाटलंच तर तू केलंयस ते खा, नाहीतर सांजचं खा. दादानं ते ताट उचलून सरळ माडीवरनं जिन्यातनं खाली भिरकावून दिलं नि तो आईला नि आईच्या कुळीला वाटेल त्या अशा शिव्या देऊ लागला. ताट खाली फेकलं बघून शिवाची तळपायाची आग मस्तकाला गेली. त्याला घरात आयतं बसून खाऊन आलीया मस्ती. त्याला हितनं पुढं एक तुकडा जरी दिलासा तरी बघा. याद राखून ठेवा, सणाच्या दिवशी घरच्या लक्ष्मीला लाथाडायची बुद्धी झाली त्याला. दादाच्या शिव्या वर चालूच होत्या. त्याच्या शिव्या ऐकून खालनं आईनंही तोंड सोडलं. वरती दादा आणखी खवळला. अनेक दिवस धुमसत असलेला त्याचा राग वय विसरून वर उसळला. हिच्या भन ह्या घराला आगच लावतो. हे घर काय शिवाप्पा जाधवाचं नव्हं का त्याच्या बापाचं बी नव्हं. रत्नू जका त्याच्या बापजाद्याचं हाय. तुमच्या आईला तुमच्या काढू बेण्याच्यांनो, सगळीच ह्या घरातनं चालती व्हा आधी. तुमचं इथं कसपाट बी नाही. हे सगळं मी मिळवलेलं हाय. हे पाक आता इसकटूनच टाकतो. फुकाफुकी करून टाकतो का नाही बघा आता. असं म्हणून दादा धावून खाली गेला. त्यानं आईला धरून धमाधमा बडवली. अगोदर चालती हो रांड त्या माळ्याच्या गल्लीला. असं म्हणून तो आईला ढकलून बाहेर हटू लागला. तूच इथनं अगोदर चालता हो, मी बी तुझ्या बापजाद्यांचाच वारस आहे. म्हणून शिवानं दादाला आईपासनं दूर ढकलून दिलं. दादा शिवाला शिव्या देत सोप्यातल्या दारामागं ठेवलेली वस्तीची काठी आणायला धावला नि शिवाही जळणातलं एक लाकूड घेऊन सोप्यात धावला. आता शिवाची नि दादाची मारामारी होणार म्हणून सगळी पोरं आरडाओरडा करू लागली. घरात प्रचंड कालवा, आरडाओरड, शिव्या, रडारड ऐकून गल्लीतली माणसं आमच्या घरात धावत आली नि त्यांनी दादाला व शिवाला गोफणी मिठी घातली. तरीही दादा, आई, शिवा एकमेकांना शिव्याशाप देत गरजू लागले. गल्लीला तमाशा बघायला मिळू लागला. गल्लीतली माणसं दादाला समजुतीनं घ्यायला सांगू लागली. दादा त्यांना रागारागानं सांगू लागला.
हुबा जलम मी देसाईच्या मळ्यात, बाळगुडीच्या मळ्यात घाम गाळून ही पोरं लहानाची मोठी केली. त्यांच्या पोटापाण्याला घातलं. आता माझा मळा गेला. मी काय त्यो मुद्दाम घालवला न्हाय. फसगलतीनं नि सरकारी कायद्यानं गेला. आता माझं शेतकरी दोस्त म्हैतर मला रोजगाराचं काम द्यायला लाजत्यात. त्यासनी कमीपणा वाटतोय. म्हणून कुठं काम मिळत न्हाई. म्हणून शेतकरी उसाचा पाला काढून ने जा, असं दोस्तीपोटी सांगत्यात. मला झेपल तेवढा उसाचा पाला काढून मी आणतोय. मी काय नुसताच बसत न्हाय, संसारात जमल तेवढी भर टाकतोच की. पर ही माझी बायको म्हणणारी लई कटखाऊ हाय. हीच रांड सगळी आग लावती. आता सगळी पोरं दांडगी झाल्यात, ती राबत्यात नि मिळवून आणत्यात. त्यांनी मिळकतीचा निम्मा वाटा मी जलम देणारा बाप हाय म्हणून मला दिला पाहिजे. पर ही त्या खज्जागळीच्या सांगण्यामुळं देत न्हाईत. ही नुसती आपलाच संसार म्हणती. हिनं रत्नू जकात्याचा संसार केला पाहिजे. ही माझी पोरं म्हणून वाढवली पाहिजेत. माझा सबूत ह्या घरात खरा ठरला पाहिजे, तिचा न्हाय. ही रांड मला वगळून टाकती. मला माराय बसलीया. तवा आता मी हे घरदार इकणार, भांडकुंडं सारं इकून टाकणार. हे शात आंदानं माझ्यासाठी माझा मळा गेला म्हणून मला घेऊन दिलंय. ते बी आता इकणार नि माझा मी आता बसून खाणार. जनरीतीपरमानं माझी पोरं बाळं दांडगी केलीत, त्याचं त्यांनी आता कुठं बी जाऊन मिळवून खावं. माझ्या बाची इस्टेट हाय, मी ती इकून खातो. व्हय, माझ्या पोटाला कुणी चालत नसल तर माझं घरदार भांडकुंडं इकायला मी मोकळा हाय. आलेल्या लोकांनी तिघांची समजूत काढली. पुरुषांनी आईला शहाणपण सांगण्याचा प्रयत्न केला. बायकांनी आई किती कष्ट करते नि घरादाराच्या पोटासाठी कशी मिळवून आणते हे दादाला समजावून सांगितलं. शिवा मधल्यामध्ये पुरुषांचं नि बायकांचं ऐकत उभा राहिला. बराच वेळ झाल्यावर सगळी आपापल्या घराला गेली नि घरात शिमग्याचा सण साजरा झाला. पोरींनी दादाला मिनत्या करून सणाचं जेवायला घातलं. बऱ्याच वर्षांनी दादाचा मार खाल्लेली आई खोलीच्या अंधारात जाऊन मुकाट झोपून राहिली. कधी दुपारी 4च्या सुमाराला तिच्या पोटात अन्न गेलं. या भांडणाला 15-20 दिवस होऊन गेल्यावर मी कागलाला गेलो होतो. तरीही मला आईचाच राग आला. कसाही असला तरी तिनं आपला नवरा म्हणून, मुलांचा बाप म्हणून दादाला सांभाळायलाच पाहिजे होतं. दादा आळशी बिनकामाचा असला तरी ह्या घरचा धनी या नात्यानं हयात आहे. त्यामुळं जनलोकात, समाजात घराकडं कुणी वाकड्या नजरानं बघू शकत नाही. बायकांना अब्रूनं जगता येतंय, याची जाणीव आईनं ठेवली पाहिजे. तेवढ्यासाठी सगळ्यांच्या कष्टातला एक एक घास दादाला देण्याची गरज आहे.
मला आणखी असंही वाटलं की सणाच्या दिवशी खुद्द आई दादाला जेवायला चला म्हणून बोलवायला गेली असती तर कदाचित दादानं एवढं भांडण उकरून काढलं नसतं. निदान त्या सणाच्या दिवशी कळत नकळत आईकडनं प्रेमाची, घरगुती जिव्हाळ्याची अपेक्षा दादानं केली असावी. पण त्या वर्षातनं एकदा येणाऱ्या दिवशीही आपली जिद्द आईनं सोडली नाही याचं त्याला दुःख झालं असावं. त्यामुळे त्याचा संताप झाला असावा. म्हणून कामासनं आई आल्यावर तिला जरा शहाणपण सांगावं असं माझ्या मनात आलं. दिस बुडता बुडता दादा उसाचा पाला घेऊन आला. दारातच बिंडा टाकून आणलेला मोदळा पेंढ्याच्या सोडपेंढ्या करून त्याचं शेंडं पसरून बांधून वाळली पानं काढून त्यानं विक्रीचा झुपकेदार भारा तयार केला. त्यालाही दोन शब्द सांगण्याची माझी इच्छा होती, पण काहीच बोललो नाही. त्याला विक्रीचा भारा तयार करून चटक्यासरशी भाऱ्याला बाजार दाखवण्याची गडबड होती. या गडबडीत काही बोलू नये असं वाटलं, म्हणून इकडं तिकडचं बोललो आणि मोकळा झालो. दादा भारा घेऊन गेला. त्याला हा भारा घरातल्या म्हसरांना घालता आला असता, पण आई तो त्याला घालू देत नव्हती. तुझं तू मिळवून खात जा म्हणून तिनं दादाला सुनावलं होतं. त्यामुळं दादाला हा भारा बाजाराला न्यावा लागत होता. आईचं दादाशी वागणं तसं चुकीचंही वाटत नव्हतं. दादाला म्हसरांसाठी पाला रोजच्या रोज आणायला सांगितला असता तर दादानं तो रोजच्या रोज आणलाच असता असं नाही. बहुधा त्यानं आळस केला असता. आता जो बिंडा तयार केला होता त्यातला अर्धा किंवा पाऊणच बिंडा त्यानं घरच्या मसणासाठी काढला असता. पुष्कळदा आळस करून पोटात दुखतंय म्हणून सांगून, आता कुठं पाला मिळत नाही म्हणून सांगून तो घरात बसला असता. दोस्तांशी गप्पा मारत त्यानं वेळ काढला असता. आईला दादाची ही खोड माहीत होती, म्हणून तिनं हा उपाय काढला होता. दादाच्या पोटाला रोजच्या रोज चिमटा बसत असल्यामुळं दादाला आता उसाच्या पाल्याला जावंच लागत होतं. चिकाटीनं चार पेंढ्या जास्त काढाव्या लागत होत्या तरच त्याला चार पैसे चढे मिळणार होते. दादाला कामाला लावण्याचा हा उपाय दादाला सोसत नव्हता. घरातला कारभारी पुरुष होऊन बसून खाण्याची वेळ पडली तर थोडं थोडं काम करण्याची जन्मजात त्याची सवय त्याला म्हातारपणी नडली होती. तशात मळा गेल्यामुळं तो खडकावर पडल्यासारखा झाला होता. आईनं म्हणजे खुद्द बायकोनंच नवऱ्याला वगळून टाकण्याचा उपाय त्याला अपमानास्पद वाटत होता. यावर माझा काहीच इलाज चालत नव्हता. मी दोघांना कितीही सांगितलं तरी ते दोघांनाही पटत नव्हतं. ते दुखणं फार जुनं, माझ्या जन्माच्याही अगोदरपासनं होतं. त्याच्याही अगोदर कितीतरी वर्ष पुरुषप्रधान संस्कृती सुरू झाली त्या काळापासनं ते समाजाच्या हाडीमांसी खिळलं गेलं होतं.
दिस बुडल्यावर आई नि तिच्याबरोबर सगळी भावंडं आली. हिराही त्यांच्या अगोदर अर्धा एक तास कुठून तरी म्हसरं हिंडवून आली होती. मला बघून आईला आनंद झाला. सगळे सोप्यात बसलो. आईनं लक्ष्मीला सगळ्यांसाठी चहा करायला सांगितला. गुळाचा खडा जरा जास्त टाक असं म्हणाली. दिवसभराची सगळ्यांच्याच तोंडाला आलेली कळखूट गुळाच्या गोडीनं जावी अशी तिची इच्छा होती. आई थकलेली दिसत होती. उन्हातान्हात काम करून करून ती सुकलेल्या लाकडासारखी झालेली. तिला बघून वाईट वाटलं. मन खिन्न झालं. एवढी का चोपलीस म्हणून चौकशी केली असती तर तिच्या जखमेवरची खपली निघाली असती नि तिचं मन भळभळू लागलं असतं. म्हणून काही हलकं फुलकं बोलून मी वेळ मारून नेला. तिला शहाणपण सांगण्याचा बेत रद्द करून टाकला. मला वाटू लागलं, सगळ्यांच्या पोटाला भरपूर मिळालं असतं तर ही भांडणं झाली नसती. कुणाला वेगळं काढलं नसतं. सगळा मामला कमी पडणाऱ्या पैशांचा आहे. आईला समजून सांगण्यात काही अर्थ नव्हता. तिचा दादावरचा राग गुंतागुंतीचा होता, तो एक पदरी नव्हता. म्हणून मी जमेल तसं दादाला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. दादा, घरात आता भांडण करत बसू नको, मी म्हणालो. दादानं पुन्हा घरादारावरचा राग व्यक्त केला. मी शांतपणे म्हणालो, हे सगळं खरं आहे. बाकीची कशी बी वागली तरी तू त्यांच्यातला एक होऊ नको. तू बी तसाच झालास तर घरादाराचं शेवटाला वाटोळच होणार. तुला मी गेल्या साली सांगितलं होतं की लागतील तसं माझ्याकडं पैसे माग, आप्पाकडनं एखादं कार्ड पाठव, मी लगेच मनी ऑर्डर करतो. मग तू तसं का केलं नाहीस? हिथं भांडत बसलास वय? अरे आंदा, तुझ्याच एकट्यावर घरादाराचा सारखा किती बोजा घालायचा? ह्यासनी राबून खायला का ह्यांचं हातपाय झडल्यात? तू जसं मला देतोस तसं प्रत्येकानं मला थोडं थोडं दिलं पाहिजे. हाडाची काडं करून मी त्यासनी वाढवलंय. तुझ्याकडंच मी सारखा का हात पसरू? तसं नाही, हातबीत कुणाकडं पसरायचं नाही नि तुला कुणी पोटाला घालत नाही म्हणून कुणाशी भांडत बी बसायचं नाही. माझ्यावर घरादाराचा काय बी बोजा नाही. उलट मला ही रोज रोज उठून पोटासाठी घरात भांडणं नको आहेत. तवा तुझा तू एकटा आनंदात राहा. जे काय खावंसं वाटेल ते खायचं, कामाला जावंसं वाटलं तर जायचं, नाहीतर बसून खुशाल खा. मात्र तुला सारखं एका जागी बसून गप्पा मारायची, जेवलं की झोपायची, कामाकडं जाताना टंगळमंगळ करायची सवय हाय. त्यामुळं तुझ्या पोटाला तुताच पडत नाही. पोटातलं अन्न सगळं आंबून जातंय, अपचन होतंय नि तुझ्या पोटातला आरसल वाढतोय. कळा करत्यात. तवा जरा का असेना रोजच्या रोज तुला कामाला हे गेलंच पाहिजे. शरीराला मेहनत दिलीच पाहिजे. त्यासाठी रोज कुणाच्या तरी रानात जाऊन भाराभर उसाचा पाला तरी तू रोज आणलाच पाहिजेस की. ते मी करतोच की र.
मग आता भांडण एवढं घरात कुणासं करायचं नाही बघ. मजेत एकटं राहायचं. त्याच्यासाठी हे खर्चाला पैसे घे. संपल्यावर माझ्याकडं पुन्हा माग, लावून देतो. बरं. दादाची समजूत निघाल्यागत वाटलं. शिवाची बायको पावसाळ्यात माहेराला गेली होती. तिला कुणी परत आणलं नव्हतं. पावसाळ्यात रोजगार नसतो. त्यामुळं पोटापाण्यावरनं घरात एकमेकात भांडणं, आरोप सुरू होतात. जरा जरी कुणाचं चुकलं किंवा कुणी चुकल्यासारखं जरी आईला वाटलं तरी ती तडातडा बोलत होती. कामाचा आटापिटा करूनही पोट भरत नसल्यामुळं नि सतत चणचण भासत असल्यामुळं आईचं मन आतल्या आत सदैव अस्वस्थ असे. ती अस्वस्थता कशामुळं आली याची त्या अडाणी मनाला जाणीवही नसे. अशावेळी कुणाची आगळीक दिसली की ती भडकली जाई. तिचा ताप सगळ्या पोरांना होई. शिवाच्या बायकोलाही तो झाला. आईला तिच्यात काही खोड्या दिसला. बाकीच्या कुणा पोरांना नाही, पण तिला घरातून हाकलून देणं, माहेराला घालवणं आईला सहज शक्य होतं. म्हणून तिला माहेराला ऐन पावसाळ्यात जावं लागलं. आपल्या हाताबुडी आपली सून यावी असं आईचं माझ्या लग्नापासूनचं स्वप्न होतं. पण ते तिच्या मनाच्या अडगळीत तसंच पडून राहिलेलं. शिवाचं लग्न करताना पुन्हा ते घासून पुसून उजळून निघालं होतं. पण शिवाच्या लग्नाच्या वेळी घरादाराची स्थिती वेगळी होती. ते आता रोजगाराचं घर झालं होतं. सून येवो नाहीतर सासरा येवो, सगळ्यांनाच त्या दिवशी पोटाला पाहिजे असेल तर रोजगाराला जावं लागत होतं. नाहीतर उपासमार ठरलेली. त्यामुळं सुनेच्या जीवावर सुखाचे दिस येतील असं जे वाटत होतं ते फोल ठरलं. मी कागलला गेलो तेव्हा रानातली सुगी घरात येऊन 2.5 महिने झाले होते. उन्हाळा असल्यामुळं घाणं, गुऱ्हाळं, उसाच्या उटकण्या, वाळकी कामं रानात मळ्यात सुरू होती. त्यामुळं पावसाळा येईपर्यंत, आडद्रा लागेपर्यंत रोजगाराला तोटा नव्हता. सुनेला आणायला हरकत नव्हती. शिवा अंगपेरानं लुकडा असला, उन्हातान्हानं जळल्यासारखा दिसत असला तरी शरीर ऐन तारुण्यात होतं. म्हणून आईनं सुनेच्या ज्या खोड्या सांगितल्या त्याविषयी मी तिची समजूत काढली नि शिवाची बायको आणण्यासाठी दादाला पाठवून दिलं. शिवाची बायको नांदायला आली. शिवा खुश झाला. मी 4-5 दिवस कागलात राहून कामाच्या ओढीमुळं पुण्याला परत आलो. स्मिताच्या नोकरीचं पहिलंच वर्ष होतं. अजून तिच्या हायस्कूलला सुट्टी लागली नव्हती. कामाची म्हातारी बाई पोरींना दुपारी 12-1 पर्यंत सांभाळत होती. पण तिच्या जीवावर घरदार फार दिवस टाकणं शक्य नव्हतं. म्हणून पुण्याला घाईनं परतावं लागलं.
परतताना एक गोष्ट तीव्रतेनं जाणवली की आपण शेतात नांगरट, कुळवट, भांगरण, बियाणं, पेरणी, सल्फेटच्या यासाठी जेवढा पैसा दिला तेवढ्या किमतीचंही धान्य शेतातनं आलं नाही. याशिवाय घरची माणसं शेतात राबतात, त्यांच्या कष्टांची किंमत आपण धरली नाही. समजा शेत दुसऱ्यानं खंडानं किंवा पैसे देऊन फाळ्यानं केलं असतं तर तेही भरावं लागलं असतं. म्हणजे शेतात फायद्यापेक्षा नुकसानच जास्त होऊ लागले. असं का व्हावं हा प्रश्न मला पडला. त्याचं उत्तर काही केल्यास सापडेना. शेवटी मनाची अशी समजूत काढली की यंदा पाऊस जवळजवळ पडलाच नसल्यानं किंवा तो फारच कमी पडल्यानं आपलं शेत नीट पिकलं नसेल म्हणून हे नुकसान झालं असेल. पण आई, दादा, शिवा यांना त्याचा पत्ताच नाही. त्यांना फक्त मळणी करून सुगीचे जे धान्य येते त्याची पोती बघून, गुढी बघून, परड्यात टाकलेल्या कडबाचा ढीग व तुरीचा कोंडा बघूनच ते खुश असतात. त्याची किंमत किती आणि हे पीक पिकवण्यासाठी आपण किती किंमत वेचली याचा हिशोब त्यांनी कधी केलाच नाही. येईल तेवढं आपलं एवढाच त्यांचा अडगा हिशोब. हा हिशोब ठेवण्याचा तरी कसा? पुण्यात राहून मला तो ठेवता येणे शक्य नाही. आप्पाला, दौलाला ठेवण्यास सांगितलं पाहिजे, पण त्यांनी तरी कसा ठेवावा? सवड मिळेल तशी कुणीतरी तासभर तर कुणीतरी दिसभर शेतात कामं करतात. कुणी नुसती शेताची राखण पाखरांच्या वेळा हेरून करतात. कुणी पेंढीभर बाटूक काढून म्हशीला घालतं. ह्यांचे हिशोब ठेवावे लागतील, हे कसे ठेवायचे? हिशोब काटेकोरपणानं ठेवले तरी नुसता तोटाच तोटा दिसायला लागला. उगीच मनाला नुसती रुखरुख तेवढी लागून राहायची. दुसरा फायदा काहीच नाही. तोटा आलेला दिसला तरी शेती थांबवता येणार नाही की फायद्याची दुसरी कामं ह्या गावात घरच्यांना मिळायची नाहीत. हे जसं चाललंय तसंच चालू द्यावं झालं. उगीच आपल्या डोक्याला जास्तीचा ताप नको. आहे तेच निभावून नेईपर्यंत नाकी नऊ यायला लागले आहेत. कदाचित गेली 2 वर्ष इकडं मनासारखा पाऊस नाही, त्यामुळं वाळल्या रानातील पिकं चांगली येत नाहीत, म्हणून पीक दावा कमी येताना दिसतोय. महागाई वाढत चाललीये म्हणून घरादाराला पैसाही जास्त खर्चावा लागतोय. त्यामुळं आपला खर्चाचा आणि उत्पन्नाचा मेळ बसत नसावा, म्हणून आपणास तोटा दिसतोय. उद्या पाऊस पाणी मनासारखं लागलं, महागाई गेली की तोटा दिसणारच नाही. आताच त्याचा कशाला विचार करायचा? तर मित्रांनो, घरभिंती ह्या आत्मचरित्रात्मक कादंबरीच्या आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत असंच प्रेम आणि असंच लोभ आपल्या चॅनलवर सतत असू द्यात. धन्यवाद.